शुभ श्रावणी मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूपच जबरदस्त असा सीन बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता अलकनंदाचा हा प्लॅन असतो की श्रावणीच्या हातून अजिबात झेंडावंदन व्हायला नको आहे आणि त्याप्रमाणे तिने प्लॅनसुद्धा केलेला असतो. त्याच्याप्रमाणे श्रावणीचा हात मोडलेला असतो. त्यानंतर आता अलकनंदा मोक्षाला प्रॉमिस करते आहे की तुझ्याच हातून आता झेंडावंदन होणार आहे. विश्वंभरसुद्धा अलकनंदाला वचन देतो आहे की मोक्षाच्या हातूनच झेंडावंदन होईल. परंतु शुभूने आता हे ठरवलेलंच आहे की श्रावणी मॅडमच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं आणि झेंडावंदन श्रावणी मॅडमच्या हातूनच करायचं. त्याप्रमाणे आता शुभूने मोक्षाला कुठेतरी बाहेर पाठवून दिलेलं असतं आणि आता झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी सगळेजण शाळेत जमलेले असतात, परंतु तिथे मोक्षाच नसते. विश्वंभरला जेव्हा मोठे साहेब विचारतात की तुमची मुलगी कुठं आहे, तेव्हा शुभू सांगतोय की श्रावणी मॅडमसनी थोडंसं हात दुखावलेला आहे. साहेब म्हणतात की विश्वंभर, तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला स्वतः जाऊन घेऊन या आणि तुमच्या मुलीच्या हातनंच आपल्याला झेंडावंदन करायचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या पार्टीला त्याचा खूप फायदा होणार आहे. आणि ठरल्याप्रमाणे आता विश्वंभर श्रावणीला घ्यायला श्रावणीला श्रावणीच्या रूममध्ये पोहोचलेला असतो. हे पाहून श्रावणी खूप खुश होते आणि आता विश्वंभर आणि श्रावणी दोघं मिळून शाळेतलं झेंडावंदन पूर्ण करणार आहेत आणि यामागं खूप मोठा हात असतो शुभूचा.